आज मलकापूर नगर परिषदेचा माझी वसुंधरा अंतर्गत पाच पॉईंट झिरो यामध्ये पंधरा हजार लोकसंख्याच्या गटामध्ये कमी असलेल्या लोकसंख्येच्या गटामध्ये राज्यात तिसरा क्रमांक आला. मलकापूर नगर परिषदेनं आपली यशस्वी असलेली परंपरा ही कायमच ठेवली. यापूर्वी तीन पॉईंट झिरोमध्ये, चार पॉईंट झिरोमध्ये या ठिकाणी नगरपालिकेनं आपलं यश संपादन केलेलं आहे आणि यासाठी नगरपालिकेचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, सफाई कर्मचारी असतील, सर्व पदाधिकारी असतील, या सर्वांच्या आणि त्याचबरोबर शहरवासियांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी मोलाचा सहभाग झाला आहे. सुका कचरा, ओला कचरा विघटन असेल, स्वच्छता असेल, आरोग्य असेल, या सर्व बाबतीत आज नगरपालिकेने एक प्रभावशाली उठावदार काम केले आणि Maharashtra च्या नकाशामध्ये नगरपालिकेचे नाव आज कोरलं गेले. याच अनुषंगाने आज मलकापूर नगर परिषद नगराध्यक्षा सौ रश्मी शंतनू कोठावळे, उपनगराध्यक्ष दिलीप पाटील, विरोधी पक्षनेते संजय मोरे यांच्यासह सर्व नगरसेवक नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत, अधिकारी कर्मचारी उपस्थित आहेत. आपण नगराध्यक्षा कोठावळे मॅडम यांच्याकडून या यशाबद्दल जाणून घेऊया. आज मलकापूर नगर परिषद Maharashtra मध्ये तिसरे आलेले आहे, या एकूण यशाबद्दल काय वाटतं आणि यापुढे आपली वाटचाल कशी असणार आहे?
नमस्कार. अ, माझी वसुंधरा फाईव्ह पॉईंट झिरो याचं या वर्षीचं बक्षीस पंधरा हजार पेक्षा कमी लोकसंख्या असणाऱ्या नगरपालिकेचं जे तीन नंबरचं बक्षीस आहे ते आपल्या मलकापूर नगर परिषदला मिळालेलं आहे. त्याच्यासाठी सर्व स्टाफ, सर्व नागरिक आणि आमचे अ, स्वच्छता कर्मचारी या सर्वांचं हे श्रेय आहे. ह्याच्या आधीही मलकापूरच्या अ, नगरपालिकेला अशी बक्षिसे मिळालेली आहेत. याचप्रमाणे भविष्यातही हा आलेख उंचावत जाईल अशी मी एक ग्वाही देते की आमच्या कारकिर्दीमध्ये नक्कीच हा आलेख उंचावत जाईल.
धन्यवाद. एक अतिशय चांगला उपक्रम होता, घनकचरा प्रकल्प असेल, स्वच्छता असेल, या माध्यमातून सुद्धा एक चांगल्या पद्धतीने उठाव झालाय. यापुढे आपली भूमिका या ठिकाणी कशी राहील?
यापुढे माझी वसुंधरा जे आम्हाला बक्षीस मिळालेलं आहे त्याचा योग्य ते त्या बक्षिसाचा उपयोग करून संपूर्ण शहरामध्ये झाडे लावणे आणि ती टिकवणे हा प्राथमिक स्वरूपात आमचा कार्यक्रम राहिला. आणि हे सर्व करत असताना सर्व महत्त्वाचे नागरिक, प्रशासन यांना सोबतीला घेऊनच पुन्हा एकदा पुढचा जो सिक्स पॉईंट झिरो हा कार्यक्रम आहे त्यात देखील राज्यामध्ये आम्ही पहिला क्रमांक येऊ याच्याबद्दल आम्ही सर्व मिळून आम्ही तो कार्यक्रम राबवणार आहे.
काय वाटतं आज आपल्याला या मिळालेल्या यशाबद्दल?
आज यशाबद्दल म्हटलं तर आपले सर्व सफाई कर्मचारी, प्रथम त्यांना त्याचं श्रेय दिलं पाहिजे आणि जो आपले सर्व कर्मचारी आहेत त्याचं त्यांना श्रेय मुख्यतः आपले मलकापूरवासियांना सुद्धा अभि अभिनंदन केलं पाहिजे, आभार मानलं पाहिजे. त्यांनी चांगले सहकार्य केले आहे.
नक्कीच येणाऱ्या सहा पॉईंट झिरो मध्ये सुद्धा आमची नगरपालिका यशस्वी शिखरावर जाईल असा आशावाद या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांनी बोलवला आहे. तरुण भारत संवादसाठी शाहूवाडी संतोष कुंभार.